देवघरात ठेवलेला कलशाचा तांब्या पैशाला पाण्यासारखा नष्ट करतो. तुम्ही पण ही चूक करताय का? ही चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आपण आज पाहणार आहोत मंदिरात ठेवलेला कलशातील पाणी का इतके महत्त्वाचे आहे आणि त्याचा योग्य प्रकारे उपयोग कसा करावा. तसेच आपण हे जाणून घेणार आहोत की मंदिरात कलश कोणत्या धातूचा असावा, पितळ, तांबे किंवा काही वेगळे. अनेक लोक या संदर्भात नकळत चुका करतात आणि नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे चुका कशा टाळाव्यात, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. आता घरच्या दिव्यांबद्दल बोलूया. तुम्ही तांबे, लोखंड, पितळ, काचे, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्यास घरातील अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवड ही महत्त्वाची आहे. कच्चा कलवा योग्य आहे का, की रुई किंवा सुती दोरा योग्य आहे का? या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, कालसर्पदोष किंवा गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. मंडळी, जर तुम्ही हा व्हिडिओ मध्येच सोडण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आत्ताच सोडू शकता, पण कृपया लक्षात ठेवा, जर तुम्ही लक्ष्मी मातेला अपमानित करत असाल तर हे तुमच्यासाठी शुभ राहणार नाही. आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडायचे योग्य वेळ काय आहे आणि काय पद्धत आहे? हे स्नानानंतर करावे की स्नान न करता देखील करता येईल? आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे का की नंतर? अजून एक प्रश्न जो अनेकदा विचारला जातो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का किंवा दीपदान करता येईल का? मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करताना आपल्याला बाजूने करावे की बाहेरच्या बाजूने? फ्लॅट असल्यास भाड्याच्या घरात राहणारे लोकांनी विचार करतात की मुख्य दरवाजावर दीपदान आणि पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत काय आहे? आजचा व्हिडिओ याच प्रश्नांच्या उत्तरांवर आहे. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊ की दाराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेष घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे 5 मोठे फायदे तुम्हाला अचंबित करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पण भगवंतांसमोर दीप लावणे केवळ पूजा करण्याचा एक प्रकार नाही, तर घराच्या आत बाहेर दीप लावल्याने अनेक फायदे होतात. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर 5 मोठे फायदेही मिळतात. तर चला जाणून घेऊया. नंबर 1, पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. स्वाभाविक आहे की जिथे सकारात्मक ऊर्जा असेल तिथे भगवंताचाही वास असतो. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते.
तेलाने जाळणाऱ्या दिव्याचे परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणाला सुमारे 4 तास सकारात्मक ठेवतो. नंबर 2, दिवा लावण्याचे वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात सात्विकता येते. हा धूर हानिकारक कणांना नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. नंबर 3, सुख समृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतांसमोर दीप लावला जातो तिथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुख समृद्धीचा वास असतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य वाढते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास संपन्नता वाढते. दिवा केवळ घरातील अंधार दूर करत नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. नंबर 4, आजार दूर करण्यास मदत. घरातल्या दिव्यानेच होतो. आजार आसपास फिरकत नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळते. विशेष जर दिव्यासोबत एक लवंग जाळली गेली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यासाठी मदत करते. नंबर 5, शुभ शक्तींना आकर्षित करणे. सनातन धर्म नुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळ दीप लावला जातो तिथे कधीही अंधकार राहत नाही. असे घर शुभ शक्तींना आकर्षित करते. जळणारा दिवा शुभ शक्तींना चुंबकासारखा खेचतो, जो घरासाठी अत्यंत लाभदायक असतो. तर मंडळी, आता जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवा. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता, जसे तांबे, पितळ, स्टील किंवा चांदीचे. जर गंगाजल उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. जर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणीही पुरेसं आहे. हे पाणी भरलेले पात्र आपल्याला घराच्या स्वयंपाकघरात ठेवायचं आहे. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. मुख्य दरवाजावर सकाळी सर्वप्रथम शिंपडलेले पाणी घरातील सर्व समस्यांना दूर करते. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जा, मानसिक त्रास, आर्थिक तंगी किंवा वास्तुदोषांनी त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्यासाठी मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेलं पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही तर तंत्र, मंत्र किंवा वाईट नजर या प्रभावशाली संपवण्यास मदत करतो. हा उपाय नियमितपणे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि आजारपणापासून मुक्तता मिळते. हे पाणी सूर्योदय होण्यापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडले पाहिजे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजावर इतर पाणी स्वच्छता करत असाल तर ते अडचणीचे नाही, तर परंतु विशेष पाणी सूर्योदयाच्या आधीच शिंपडले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का, की स्नान न करताही हे करता येईल? पहा, आपण जे पाणी सकाळी मुख्य दरवाजावर शिंपडतो ते एक महत्त्वपूर्ण उपाय आहे.
हे स्नान केल्यानंतर करणे आवश्यक नाही. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच आपण ठेवलेलं पाणी जे आहे ते घेऊन या मुख्य दरवाजावर जा. मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. पाणी शिंपडताना आपल्याला पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्कीच करा. असे म्हणतात की सकाळ सकाळ माता लक्ष्मीचे प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात. ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात आणि तिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मी प्रवेश करतात. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात प्रवेश करा, मी तुमचे स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करा, कारण घराच्या दाराच्या उंबरठ्याला पितरांचे वासस्थान मानले जाते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पितर प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. स्नान करणे आवश्यक नाही, तुम्ही स्नान न करताही हे कार्य करू शकता. आता तुम्ही पुढच्या प्रयत्नांकडे वळूया. आणि पाणी शिंपडल्यानंतर आधी झाडू लावावा का नंतर, याचे उत्तर असे आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू शकता. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम आपल्याला हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा. आपल्याला पुढील मंत्राचा उपचार करू शकता. कराग्रह वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमले तू ब्रह्म प्रभाते कर दर्शन नम. यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा. त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा आणि हळूवार आपले उजवे पाय जमिनीवर ठेवा. मग स्वयंपाकघरात जाऊन पाणी घ्या आणि मुख्य दरवाजावर शिंपडा. पाणी शिंपडताना माता लक्ष्मी आणि पितरांचे स्मरण करा आणि त्यानंतर तुम्हाला घरात जाऊन आपल्या दिनचर्या जसे की झाडू लावणे, स्नान करणे इत्यादी सुरू करू शकता. काही लोक विचारतात की पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? होय, तुम्ही तसे करू शकता. स्वयंपाकघरात ठेवलेलं पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून किंवा पुसून घेऊ शकता. काही लोक विचारतात की जर ते फ्लॅट किंवा भाड्याच्या एका खोलीत राहत असतील तर पाणी शिंपडणे आणि दीपदान करणे कुठे करावे? याचे तर उत्तर आहे की जिथे तुम्ही राहता त्याच्या जागेवर मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुमचे नाव लिहिलेले आहे किंवा नेम प्लेट आहे तिथे पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजाला समजून तिथे हा उपाय करा. आणि पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही, तुम्ही पाणी शिंपडू शकता. पण दीपदान हे कर्मकांड पूजेला एक भाग आहे जो शुद्धतेचा शिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतर दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी शिंपडणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाणी काय करावे? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवलेले खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करतात, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता.
या सर्व ऊर्जांना त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि जलाच्या संतुलनाचे प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना किंवा घरात शिंपडणे. हे सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळच्या पूजेदरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम तुम्ही त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात ती पाणी शिंपडू शकता. पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडाव करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषध प्रभावी ठरत नाहीत. अशा परिस्थितीत जर औषधांसोबत पेशंटला या पाण्यास पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागतात. त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद आणि भांडण होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं पिऊ शकतात. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरात शांतता समस्या निर्माण होते. जर तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडा शिंपडाव करावा, कारण तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवते आणि कोणत्याही अडचणीपासून वाचवते, कारण हे पाणी अत्यंत सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. आता समजून घेऊया की मंदिरातलं पाणी का ठेवले जाते. पाणी हे अमृत मानले जाते आणि हे ते देवीसाठी विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवणे तितकेच आवश्यक आहे जितके तुम्ही दररोज अन्न ग्रहण करता. जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळाच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलंच पाहिजे. हे पाणी समुद्रासारखे असते आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखादा व्यक्ती देवाला दररोज अन्न अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो. त्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील. आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेलं पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये, कारण हे पाणी सर्व देवी देवतांनी स्वीकारलेलं असतं. होय, जर तुमच्या घरी बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पाणी म्हणजे सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेलं पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपल्याला डोळे धुण्यासाठी वापरावे. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजार दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवतात त्यांच्या घरात अकाळ पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकट येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. तुम्ही हे करत असल्यास एका कलश पाण्यात फुले वगैरे टाकून ठेवू शकता, जे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपाय म्हणजेच हे घराच्या स्वयंपाकघरात स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते. पण हे पाणी जेव्हा आपण वापरतो तेव्हा तुमच्या घरी सात्विक अन्न शिजवले जात असेल तर लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल तर या पाण्याचा वापर स्वयंपाकघरासाठी करू नये. पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात पिऊ शकतात आणि उरलेलं पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. हे पाणी व्यर्थ जात नाही. याचे अनेक उपयोग आहेत. जर आपण योग्य प्रकारे याचा प्रयोग केला तर हे आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकतात. मंत्रांनी अभिमंत्रांनी केलेले पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवतांचे जवळ असते. त्यांच्या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असतात आणि जर आपल्याला योग्य त्या वापर केला तर हे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर हे त्यामुळे आपल्याला समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे केले गेले तर त्याचा नक्कीच फायदा होतो. कधी कधी केलेल्या त्याचा परिणाम आपल्याला लगेच दिसणार नाही. पण जर तुम्ही नियम केला की रोज याच पाण्याने घरात शिंपडावं, काय करायचं आहे, प्रत्येक घरातील सदस्याला थोडे पाणी प्यायला द्यायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे, दुकानात शिंपडायचं आहे, व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडायचं आहे, मुलांच्या पुस्तकांवर आणि तिजोरीत शिंपडायचं आहे, तर तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल. त्याचप्रमाणे जे स्वयंपाकघरात ठेवलेलं पाणी असते त्याचे काही थेंब तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे, तर याचा फायदा लवकर दिसून येईल. पण हे आपल्याला दिनचर्या समाविष्ट करावे लागेल आणि दररोज नियमितपणे हे आपल्याला कार्य करावे लागेल, तेव्हाच याचा पूर्ण लाभ मिळेल. अनेक अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेलं पाणी दुसऱ्या दिवशी घेतले असता त्यामध्ये कधी कधी किडे पडतात, तर आपण त्यावर झाकण ठेवू शकतो का? होय, तुम्ही पूजेनंतर त्याला प्लेट किंवा वाटीने झाकून ठेवू शकता. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हे पाणी उचलाल तेव्हा ते पूर्णपणे शुद्ध आणि स्वास्तिक असेल. तुम्ही या पाण्याचा कोणत्याही कार्यासाठी वापर करू शकता. जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता तेव्हा गणपती बाप्पाचे ओम गण गणपते नमः हे मंत्र नक्की बोला आणि जसे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याचप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. आता समजून घेऊया की दिवा कोणत्या धातूचा असावा, लोखंडाचा असावा, तांब्याचा असावा की पितळाचा असावा, काशाच्या, स्टीलचा किंवा मातीची. शेवटचा घरात कोणता दिवा ठेवणे शुभ मानले जाते? तर चुकूनही घरात चुकीच्या धातूचा दिवा ठेवला गेला तर संपूर्ण घर अस्थिर होईल, कंगाल होईल आणि नाश होईल. पहा, स्टीलच्या दिव्यामध्ये पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. लोखंडाच्या दिव्यात पूजा करू नये, कारण त्यामुळे घरात गरिबी येते. बाजारात आकर्षित करण्यासाठी काचेचे दिवे आहेत.
पण चुकूनही घरात काचेचा दिवा आणू नका, नाहीतर राहू केतू तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकतं. काचेचा दिवा आणि राहू अप्रसन्न करतो. तांबे, पितळ आणि मातीचा दिवा धनाची देवी लक्ष्मीला आकर्षित करते. घरात कोणत्याही अन्य प्रकारचे दिवे ठेवणे अयोग्य मानले जाते. पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि मंगलकारी मानले जाते, कारण हे शनी, राहू आणि केतूला प्रसन्न ठेवतात. तसेच मंगळ आणि ग्रहांचा प्रभावही कमी करायचा असेल तर कलवा आणि रुईचा जळणारा दिवा सर्वोत्तम असतो. जे सुती दोऱ्याने हातात बांधण्यासाठी वात तयार करतात त्याच्या घरात समस्या आणि गरिबी येऊ शकते. तर रुई आणि कच्च्या कालव्याचा दिवा शुभ मानला जातो. आता समजून घेऊया की मंदिरात घंटी का वाजवली जाते. शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे? टाळ्या का वाजवल्या जातात? शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिव महापुराण, लिंग पुराण आणि विष्णू पुराणमध्ये सांगितलेलं आहे की घंटीचा नाद होतात जितकी तीर्थयात्रा होत आहे, जितक्या साधना केल्या जातात, तितके जप आणि तप केले जातात आणि जितकी दाने दिली जात आहे त्या सर्व पुण्याचे फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होते. आता मंदिरात टाळ्या वाजवण्याचे महत्त्वही समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात किंवा पूजेत मग्न असतात तेव्हा 3 वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांचे संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होते, ज्यामुळे आपले भाग्य उजळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूर्ण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे घंटीचा नाद केवळ पूजा आणि भजनाच्या वेळीच करावा. याला खेळ किंवा खेळण्यासाठी न मानवावे. मंदिरात घंटी वाजवण्याची पद्धतही महत्त्वाची आहे. ती नेहमी प्रेम आणि श्रद्धेने वाजवली जाते पाहिजे, जोरजोरात नाही. अनेक वेळा लोक मंदिरात पट बंद झाल्यावरही घंटी वाजवतात, त्यामुळे पाप लागते. जर भगवान मंदिरात विश्रांती घेत असतील तर त्यावेळी घंटी वाजवणे अत्यंत पाप मानले जाते. मंदिर बंद झाल्यावर घंटीला दोरीने बांधले जाते, जेणेकरून ती वाजणार नाही. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी 4 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत मंगलकारी असतो. याशिवाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत देखील घंटी वाजवू शकता. रात्री 12 वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात आणि देवी देवतांना विश्रांती घेता यावी. घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. तर मंडळी, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तर भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.